जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आले रे, कोण आले? फलटणचे मावळे आले. कोण आले रे, कोण आले? फलटणचे मावळे आले. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आज मराठा आरक्षणाच्या करता काल आपले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरीवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध- जन्मस्थळाची पवित्र अशी माती कपाळाला लावून त्या ठिकाणून त्यांनी मुंबईकडे प्रयाण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा संघर्षाचा वारसा आहे, ज्यांचा बलिदानाचा इतिहास आहे, ज्यांचं नाव धर्मवीर म्हणून अजरामर आहे, ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थळ पुरंदर या किल्ल्यावर फलटण तालुक्यातील आम्ही मराठा बांधव, मराठा सेवक आलेलो आहे. खऱ्या अर्थानं धर्मवीर संभाजी महाराजांच्या पवित्र अशा जन्मस्थळाची माती आम्ही या ठिकाणून आज घेऊन चाललो आहे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना बळ मिळावं आणि निश्चितपणानं संघर्षाचा वारसा असणारी ही माती त्यांच्या कपाळाला लावून उद्याचं जे मराठा समाजासाठीचं जे आंदोलन आहे, आरक्षणाची लढाई आहे, ही लढाई निश्चितपणानं आपण जिंकणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी बळ मिळावं म्हणून आम्ही फलटण तालुक्यातले सर्व मराठा बांधव, मराठा सेवक या ठिकाणची पवित्र माती घेऊन चाललोय. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला.